नमस्कार मंडळी. अभिनेत्री, निर्माती, अँकर, सूत्रसंचालक अशी ही सुंदर कलाकार की जिने कमी वेळातच प्रचंड यश मिळवलं आहे, ती अभिनेत्री म्हणजे सर्वांची आवडती श्वेता शिंदे. अवंतिका, लक्ष, अवघाची संसार, वादळवाट या त्यांच्या गाजलेल्या मालिका आहेत. अभिनेत्रीबरोबरच त्या एक उत्तम दिग्दर्शिका सुद्धा आहेत. लागिरं झालं जी, मिसेस मुख्यमंत्री आणि देव माणूस या त्यांच्या आत्ताच्या गाजलेल्या मालिका आहेत. या मालिकेमुळे त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या, तसेच मालिकेमधील कलाकारसुद्धा घराघरात जाऊन पोहोचले. तर या सुंदर मृगनयनी अभिनेत्रीचे पती नेमके कोण आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या पतीचे नाव संदीप भन्साळी असं आहे. संदीप भन्साळी हे देखील अभिनेते तर आहेतच, पण त्याचबरोबर ते एक मोठे उद्योगपती देखील आहेत. अपराधी कोण या मालिकेच्या सेटवर दोघांची ओळख झाली. हळूहळू मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोन हजार सात साली दोघांनी विवाह केला. संदीप भन्साळी यांचा कपड्याचा फार मोठा व्यवसाय आहे. यांना एक मुलगी देखील आहे. तर मंडळी, तुम्हाला श्वेता शिंदे ही अभिनेत्री आवडते का? त्याचबरोबर त्यांची तुम्हाला कुठली मालिका जास्त आवडते हे नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.